नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे 12 मोठे निर्णय 25 सप्टेंबरपासून लागू, 24 सप्टेंबर मंगळवार. आजच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, बदलापूरमधील शाळेतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. दोन चिमुरड्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्याची माहिती समोर आली आहे. जीपमधून नेत असताना अक्षयने रिव्हॉल्वर हिसकावली आणि पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल गोळीबार केला. या गोळीबारामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर या गोळीबारामध्ये एक पोलीस कर्मचारीही जखमी झाला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. येत्या 29 तारखेला लाडकी बहीण योजनेचा tisara hapta महिलांच्या बँक खात्यावर जमा केला जाईल. महिला व बालविकास कल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. त्याचबरोबर ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी या पदांबाबतही महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठी खुशखबर. केंद्रीय कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याच्या तयारीत असून केंद्रीय कर्मचारी अनेक दिवसांपासून मूळ वेतनात वाढ करण्याची मागणी करत होते. मात्र आता कर्मचाऱ्यांची ही मागणी दिवाळीपर्यंत पूर्ण करण्याचा सरकारचा विचार आहे. केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये अनेक मोठे बदल करण्यात येतील. त्यामुळे कर्मचाऱ्यांना दिवाळीपर्यंत वाढीव पगार मिळू शकतो. त्यानंतरची मोठी बातमी बघा, शेतकऱ्यांना मिळणार दिवाळीपूर्वीच मोठी खुशखबर. सरकारच्या PM किसान सन्मान योजनेचा 18वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. या योजनेचा हप्ता दर 4 महिन्यांनी मिळतो.
जून महिन्यामध्ये योजनेचा 17वा हप्ता देण्यात आला आहे. त्यानंतर आता पुढच्या महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात योजनेचा पुढचा हप्ता देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार ऑक्टोबर महिन्यात कधीही PM किसान सन्मान योजनेचा हप्ता दिला जाऊ शकतो. या योजनेमध्ये 12 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. त्यानंतर MPSCचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने अधिकृतपणे जाहीर केले आहे की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित एकत्रित प्राथमिक परीक्षा आता 1 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे. कृषी सेवेतील पदांचा महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024मध्ये समावेश करण्याबाबतचे प्रसिद्धीपत्रक आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे.
त्यानंतरची मोठी बातमी बघा. महाराष्ट्रातील महिलांना दिवाळीपूर्वीच खुशखबर. महाराष्ट्रातील महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार असल्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. मोहोळमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनसंवाद यात्रेमध्ये अजित पवार बोलत होते. आता एकदम पारदर्शक कारभार आहे, भ्रष्टाचाराची भानगडच नाही, असेही अजित पवार म्हणाले. त्यानंतरची मोठी बातमी बघा. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांना दिली दिवाळीपूर्वीच गोड बातमी. चुनावी जुमला नाही, आउटडेटेड झालेल्या योजना बंद करून चांगल्या योजना आणायच्या आहेत. जरी मी मुंबईला राहत असलो तरी माझी ऊसाची शेती, पोल्ट्री आणि दुधाची डेअरी आहे. शेतकऱ्यांनी पुढचं बिल द्यायचं नाही आणि मागचंही द्यायचं नाही. पुढील 15 दिवसाच्या आत पुढचं मागचं बिल शून्य होणार आहे. तुम्ही महायुतीचे सरकार आणा, पुढील 5 वर्ष वीज बिल द्यावं लागणार नाही, हा दादाचा वादा आहे, असे आवाहनही अजित पवार यांनी केले. त्यानंतरची मोठी बातमी बघा. दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना गोड बातमी. राज्य सरकारनं अवकाळी आणि अतिवृष्टीनं नुकसान केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 20 सप्टेंबर रोजी 3 शासन निर्णय प्रसिद्ध केले आहेत. यामध्ये एकूण 18 जिल्ह्यांसाठी अवकाळी आणि अतिवृष्टीचा मदत निधी देण्यात येणार आहे. यामध्ये यवतमाळ, बुलढाणा, चंद्रपूर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, गोंदिया, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत निधी जमा होणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मराठा आरक्षणासंदर्भात मोठी बातमी. मराठा समाजाने जालना जिल्हा बंदची हाक दिली आहे. त्यानंतर परभणी आणि पुणे जिल्ह्यातही मराठा समाजाने बंदची हाक दिली आहे. एवढंच नाही तर आता मराठा समाजाकडून अहमदनगर जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून उद्या अहमदनगर जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महाराष्ट्रात 4 दिवस मुसळधार पाऊस. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने राज्यामध्ये पुन्हा पावसाचे आगमन होण्याचा अंदाज वर्तवला आहे. मुंबईमध्ये 24 ते 29 सप्टेंबर असे 5 दिवस मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांची घोषणा. येत्या ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्यात आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राबरोबर झारखंड विधानसभेची निवडणूक होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांची घोषणा कधी होते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षांच्या तारखांमध्ये बदल. केंद्रीय शिक्षक पात्रता चाचणीच्या परीक्षेच्या तारखांमध्ये प्रशासकीय कारणांमुळे बदल केले आहेत. यापूर्वी जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार डिसेंबर सत्रातील CET परीक्षा 1 डिसेंबर रोजी होणार होती. अधिकृत सूचनेनुसार आता 15 डिसेंबर 2024 रोजी ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. भाजपचा सुपडा साफ होणार, बड्या नेत्याचं सूचक विधान. महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा आणि भाजपचा सुपडा साफ होणार आहे, अशा शब्दामध्ये सत्यपाल मलिक यांनी महायुतीवर निशाणा साधला आहे. त्याचवेळी विधानसभा निवडणुकीत माझा महाविकास आघाडीला पाठिंबा असेल. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा देशातील राजकीय परिस्थितीवर परिणाम दिसून येईल. मी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या प्रचार सभांसाठी येणार असल्याचेही सत्यपाल मलिक यांनी सांगितलं.